तर नमस्कार मित्रांनो, आज आहे शनिवार आणि आज आम्ही चाललो आहे मस्तपैकी फिरायला आणि दर्शन घ्यायला. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज आम्ही निघालो विरारवरून नालासोपाऱ्याला वाघोलीला. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर तुम्हाला वाघोलीला यायचं असेल तर मित्रांनो, तुम्ही स्वतःची गाडी किंवा रिक्षा किंवा बसने देखील येऊ शकता. नालासोपारा स्टेशनवरनं रिक्षा आणि बस दोन्ही अवेले अवेलेबल आहेत. तर मित्रांनो, दोन्ही ठिकाणी तुम्ही येऊ शकता. तर चला आता आपण जाऊया स्वामी समर्थ मठमध्ये वाघोलीला. बघा, हा कळंब बीचचा रोड आहे आणि तिकडनंच एक वाघोली या ठिकाणी राईट असेल, तिकडनं आपल्याला आतमध्ये जायचं आहे. आज आम्ही आमच्या टू व्हीलरने निघालो होतो आणि अतिशय सुंदर वातावरण होतं आणि दोन्ही साईडला बंगले देखील फार सुंदर होते. त्याच्यामुळे कॅमेऱ्यावर मागून सर्व बंगले बंगले शूटिंग घेत होता. तर आम्ही आता मस्तपैकी चाललो आहे वातावरणात. स्वामी समर्थांचा मठ जो आहे तो थोडासा मेन रोडपासून आतमध्ये आहे. त्यामुळे आपण जर स्वतःची गाडी किंवा स्वतःची बाईक जर घेऊन आलात तर अतिउत्तम आहे. कारण मेन रिक्षा जर तुम्हाला मेन रोड सोडलं तर तुम्हाला आतमध्ये चालत जावं लागेल आणि चालत थोडंसं लांब पडेल. त्यामुळे तुम्ही रिक्षावाल्याला डायरेक्ट तिकडे सोडायला सांगू शकता किंवा तुमच्या स्वतःच्या गाडीने जाऊ शकता.
त्यांचं पण घ्या आजीबाईंचं.
गाडी हलते.
स्टँड घेतलं तर बरं झालं.
तुला अक्कल सेम शनी मंदिर आहे ना?
थांब रे.
स्वामी समर्थ मठाच्या अगदी बाजूला इच्छापूर्ती अंडरग्राऊंड गणपती मंदिर आहे, तिकडे देखील आम्ही गेलो.
बोला गणपती बाप्पा मोरया.
संध्याकाळची आरती झाली आणि एकदम मन प्रसन्न झालं. त्यानंतर आम्ही निघालो बाहेर थोडं फेरफटका मारायला. बाहेरचा परिसर देखील अतिशय सुंदर होता, कारण बाहेरचे जे सेल्फी पॉईंट होते किंवा तिकडे जे तिकडचा जो परिसर होता ते जबरदस्त त्यांनी लायटिंग बिटिंग केलेली आहे. त्याच्यामुळे अतिशय मन प्रसन्न झालं. आणि कुठल्यातरी मंदिराच्या बाहेर अशा प्रकारचे डेकोरेशन किंवा अशा प्रकारचं बसण्यासाठी व्यवस्था म्हणजे अतिशय जबरदस्त वाटत होतं.
तिकडे पण मंदिर आहे पप्पा, पाया पडा.
अशा प्रकारे मित्रांनो आमची या ठिकाणी अ, श्री स्वामी समर्थांची अ, मस्तपैकी आरती देखील आम्हाला भेटली आहे. दर्शन देखील फार सुंदर झालं आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी गणपती मंदिर देखील आहे, जे मंदिर भूमिगत आहे, त्या तिकडे देखील फार सुंदर दर्शन झालं. त्यानंतर मग इकडे स्वयंभू अमरेश्वर महादेव मंदिर आहे, ते देखील फार सुंदर अ, अगदी निसर्गाच्या सानिध्यात आहे आणि हे गार्डन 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 देखील फार सुंदर केलेली आहे. आणखीन इकडे लहान मुलं वगैरे अगदी मस्तपैकी सुंदर इकडे या ठिकाणी एन्जॉय करतात. तर अ, आज अतिशय सुंदर संध्याकाळचा जो अ, या ठिकाणी आल्यानंतर, मंदिरात आल्यानंतर आरती वगैरे आम्हाला अतिशय सुंदर भेटली आहे. तर अ, आणि हे स- एकदम सुंदर अ, या ठिकाणी आरती भेटल्यानंतर आता आम्ही निघालो आहे अ, घरी जायला. तर अ, आजसाठी सर्वांना स्वामी समर्थ. आणखीन अ, आपण देखील या ठिकाणी या अतिशय सुंदर निसर्गरम्य वातावरणामध्ये या ठिकाणी स्वामी समर्थांचा मठ आहे आणि आजूबाजूला गण- अ, सगळं वाईब्स खूप फार सुंदर आहेत. आणि या ठिकाणी खरंच आल्यानंतर आपण अ, एक पॉझिटिव्ह वाईब्स या ठिकाणी आपण घेऊन जात असतो. त्याच्याबद्दल अ, खरंच अ, मन प्रसन्न वाटतंय. आणखीन आता आम्ही निघालो आहे, संध्याकाळ झालेली आहे आणि संध्याकाळच्या वातावरणात अतिशय सुंदर खरंच अ, या पवित्र ठिकाणी आल्यानंतर मस्त मजा येते. तर अ, मित्रांनो आपण देखील या आणि आल्यानंतर अ, आपण कदाचित आला असाल या ठिकाणी तर अ, नक्की कमेंटमध्ये सांगा आलात की नाही ते. तर चला बाय. तर आता घरी जायच्या आधी आपण आता जाणार आहोत ते अ, वाघोली या ठिकाणी आणि तिकडे शनी मंदिर आहे आणि ते ते देखील जवळच आहे, तिकडे देखील तुम्ही जाऊ शकता. तर अ, चला आता आपण शनी मंदिरात जाऊया पहिलं.
बाबू किधर गया?
घरी चला.
नाव.
कैसे सर? बढ़िया सर. मित्रांनो, इकडे देखील मस्तपैकी शनी महाराजांचं अ, दर्शन झालेलं आहे आणि आता दर्शन झाल्यानंतर इकडे देखील फार सुंदर बसण्यासाठी व्यवस्था वगैरे आहे. म्हणजे टाइमपास जर तुम्हाला काय करायचं असेल तर इकडे तुम्ही बसू शकता आणि शनी महाराजांच्या सानिध्यामध्ये काही वेळ घालवायचा घालू शकता. इकडे बघा, इकडे देखील अ, बसण्यासाठी व्यवस्था केलेली आहे आणि इकडे जर तुम्हाला काही अल्पोपहार घ्यायचा असेल किंवा नाश्ता वगैरे करायचा असेल तर तुम्ही या ठिकाणी करू शकता.
काही खाणार का तुम्ही?
हे सगळं स्पेशल.
काय
बघा, काकींनी आपल्या हाताने इकडे या ठिकाणी मोदक बनवलेत आणि अतिशय सुंदर आहेत मोदक आणि मोदकाची साईज देखील फार मोठी आहे आणि एकदम माझ्या आवडीचं तर आहेतच आणि आता मी ते खाणार देखील आहे. खरंच अतिशय सुंदर आहेत. आणि इकडे मला वाटतं काहीतरी थालीपीठ वगैरे आहे.
खातो हा, खातो का काहीतरी?
इकडे ह्या भाजलेला आलू देखील आहे
नाही नाही, असं
आणि इकडे पुरणपोळ्या देखील आहेत.
नाही आहे.
चला तर आता मोदकावरती धाव.
माझी माणसं
तर आम्ही मोदक घेतले आहेत आणि वडापाव घेतले आहेत. आणखीन पानगे, तो काहीतरी एक नवीन आयटम आहे, तो ट्राय करणार आहे. तर तो गरम गरम आपल्याला भेटणार आहे, तो आता आपण घेणार आहे. चटणी घेऊन येता वडापावला. हे आहे काय पानगे, हे केळीच्या पानामध्ये असतं. चला आता खाऊन बघूया कसं वाटतंय. शंभर टक्के जबरदस्त असणार.
इथे देखील बाजूला श्री बाळूमामांचं मंदिर आहे आणि जर तुम्हाला कोल्हापूरला जाणं शक्य नसेल तर आपण तुम्ही ह्या ठिकाणी येऊन बाळूमामांचं दर्शन घेऊ शकता. ते देखील मंदिर अतिशय सुंदर आहे. आता मित्रांनो देवपूजा आणि पोटपूजा दोन्ही झालेले आहे. आता आम्ही निघालो आहे परतीच्या दिशेला. तर आता आम्ही निघालो आहे विरारला. चला तर
बस आता मेन रोड आला बरं.
विरारला जाता जाता वाटेतच साई मंदिर देखील लागतं. तर म्हटलं साई साईबाबांना देखील आज दर्शन घेऊन येऊया. तर आम्ही साईबाबांच्या मंदिरात गेलो तर तिकडे स्पर्धा देखील चालू होत्या कबड्डीच्या. थोडा वेळ ते ते देखील बघितलं आणि साईबाबांचं दर्शन देखील घेतलं. तर मित्रांनो मी निघालो आता घरी घरी जायला. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि जर चॅनल सबस्क्राईब केला असेल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक जरूर करा. तोपर्यंत सगळ्यांना टाटा बाय बाय, धन्यवाद.
काय खाणार आहे?